दिदू काय बनवते का?
मी आज एग रोल बनवते.
काय बनवते?
Egg roll, egg roll.
Egg roll.
अंड्याचा काय बोलू शकतो आपण, फ्रँकी.
फ्रँकी.
अवतार बघ कसं झालाय.
बघून ते काय काय आहे तिकडं.
मी ह्या ही नाही, ह्या चपात्या बनवून घेतल्यात.
कांदा, टमाटर, अंडे आणि
ह्यात कच्च्या ठेवल्या अजून बरं का, ह्याला नंतर मी पूर्ण पकवणार आहे.
म्हणजे अर्ध्या कच्च्या भाजीला.
हा, कांदा, टमाटर, शिमला मिरची आपल्याकडे नाहीये.
पडायला लागले होते बाय मी. शिमला मिरची पण टाकते बाई ना.
हा, पण आता आपल्याकडे नाही म्हणून फक्त जे घरगुती आहे ते. टमाटर टाक.
टमाटर. त्यातलं बी काढून काय त्यात भरायचं का काय?
नाही तर ते वल्ल वल्ल होतं ना मग ह्यानी.
हा, म्हणून त्यातलं बी काढते.
हा.
एक तर ते रिमोट माझ्याकडून चलत नाही म्हणून मी लॉकच केलाय पूर्ण. दीदी आज अंड्याची फ्रँकी बनवणार आहे. मैद्याची चपाती करतात पण तिने गव्हाच्या पिठाची चपाती केली. अशी म्हणजे थोडीच भाजायची, जास्त नाही भाजायची, अर्धी कच्ची ठेवायची. मग आता कशी बनवते काय माहीत. आता ती कांदा टमाटर कापे ती तिच्या पद्धतीने बनवणार आहे.
हा?
नाही एवढी तिखट, कमीच तिखट आहे. खाऊन बघ एक कच्ची. <laughs> बघ ना खाऊन.
मिरची नको.
मिरचीचे थोडे थोडे तुकडे करून टाक ना त्याच्यात, एक घासात येईन तर मग तिखट लागेल.
एकच टाकते जास्त. दादा आता तो आला तेव्हाच बनवून द्यायला जमन त्याला.
दादा आल्यावर गरम गरम बनवून दे मग त्याला. आता तुमच्या दोघी परती बनवून खा. कोथिंबीर अजून घे ना ग, दोनच काड्या.
काळी मिरच कुठे आहे? संपली.
काळी मिर्च संपली वाटतं. नाही, आता संपली, जेवढी आणली होती तेवढी. त्या दिवशी पापड नाही बनवले का? पापडमध्ये टाकली.
हा, बेसन ठेवले तेव्हा तर नाही.
हो ग बाई.
चपाती मी गॅसवर बनवली. पसारा आवरून घेते.
दीदी आता पहिलं किचन आवरून घेते आणि मग बनवते आता. कांदा टमाटर पहिलं परतून घेणार आहे होय?
हो, हलकस तेलामध्ये फ्राय करणार.
कोथिंबीर ते सगळं संगच टाकलंस?
आता हलकस मीठ टाकायचं आहे थोडं.
ते काय आहे?
थोडं शेजवान चटणी.
शेजवान चटणी. आता काढून घेते बाय. घे काढून. कुठं चला.
आता ही चपाती फ्राय करून घे चांगली.
आता परत भाजून घेते. आता त्याच्या चपाती भाजून घेतली दीदीने. या धुळा अर्धी कच्ची भाजलेली चपाती होती ना, ती भाजून घेतली. आता त्याच्या अंड सोडी ती आणि आता त्याच्यावर कांदा टमाटर टाकायचं तळ्यावर आहे ना.
आता नाही ना, थोडस मिरची पावडर टाकणार आहे.
थोडंसं मीठ, थोडी मिरची पावडर असं हलवून घेणार आहे. अंडा फ्रँकी. अंड्याची बाजू खालच्या साईडला केली आता तिने. किती लाल जरी चपाती भाजली दिदीने. कर ना, कर ना खालच्या बाजूवर. बघा, आता याच्यावर ते कांदा आणि टमाटर ते टाकणार आहे. आता पेपरमध्ये रोल बनवणार आहे. असा कांदा टमाटर टाकून रोल बनवणार आहे.
हे काय? जिरा पावडर.
जंजिरा.
जंजिरा.
चटणी टाकते.
शेजवान चटणी.
थोडंसं लिंबू टाकते. कसं करायचं का?
तर कसं पण पेपर बाहेरच्या बाजूने घे. ह्या चपातीचा रोल करून मग पेपरमध्ये गुंडाळायची. पेपर अंग तसं पेपरमध्ये गुंडाळ आता.
पण मस्त झाली करून झालं.
खाऊन दाखव आता मला कशी झाली तर.
बहिणीला देणार आहे मी.
हा, मग तू पण एक घास खान, मग वहिनीला पण एक घास दे तुझ्या.
नको, मी बाकीच हे बघा, मस्त एग रोल आता रेडी झाले. तर वहिनीने मी खाऊन दाखवतो.
सांगा आता कसं झालाय खाऊन. पोळण तोंडाला नाही तर. याला काय अंडा फ्रँकी आहे ना?
एग रोल म्हणतात.
ॲग्रोल बाई. चला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करा ग दोघी पण. बाय.